मी त्यांना असं पण सांगितलं डॉक्टरांना की डॉक्टर, ह्याचा हा प्रॉब्लेम अनुवंशिक आहे किंवा ह्याला कुठेही ट्रीटमेंट नाही आहे, तर तुम्ही माझे डोळे घ्या ह्याला, जेणेकरून याचं शिक्षण पूर्ण होईल. मला ह्याला पायावर तर उभं करायचंच आहे याच्या, की हे कोणावरही ह्यानी अवलंबून नाही राहायला पाहिजे, कारण आईवडील हे जन्मभर काही नसतात कोणालाच.
राज्यात नुकताच 10वीचा रिझल्ट लागला. यंदा देखील मुलींनी बाजी मारली आहे. खरं तर कौतुक देखील 35 गुणांचं झालं आणि 100पैकी 100 गुणांचं देखील झालं. मात्र आज पुण्यातील एक असा विद्यार्थी आहे, खरं तर तो महाराष्ट्रातील पहिला विद्यार्थी म्हटलं तरी हे गैर ठरणार नाही. शिवम उमेश निफाडकर असं या विद्यार्थ्याचं नाव आहे आणि यांनी उत्तुंग असं यश मिळवलं आहे. मी उत्तुंग असं यासाठी म्हणतोय कारण त्याला रात्रीचं दिसत नाही, तो अर्ध अंधत्व आहे, त्याला फक्त दिवसाचा जो प्रखर प्रकाशामध्येच त्याला दिसतं. रायटरची गरज असताना देखील त्यांनी तो घेतला नाही. स्वतः डोक्याला टॉर्च लावून त्याने दिवसा अभ्यास करून जवळपास त्यांनी 70%च्या आसपास त्यांनी जे आहेत ते गुण प्राप्त केलेले आहेत. आज आपण त्याच्या समवेत आहोत. आज तुला एवढे 70% मिळाले आहेत जे काही कमी नाही आहेत, तुला कमी दिसतं आणि तो टॉर्च लावून हे करतो, हे कसं स्वीकारलं सगळं चॅलेंजेस?
सर, ह्याच्यासाठी मी खूप कष्ट केले होते. 1.5 वर्षापासून मी अभ्यास करत होतो 10वीचा.
हां,
याच्यासाठी मी नवनीतचे पेपर पॅटर्न पण सॉल्व केले होते सर. याच्यामुळं मला खूप चांगलं वाटतं आहे.
कारण आपल्याला अर्धं दिसतं, मागचं उरलेलं तो टॉर्च लावून कळतो, मग डोळ्यांवरती ताण येतो का आणि फक्त अभ्यासच अभ्यास?
सर, डोळ्यावर खूप ताण येतो याच्यामुळं. डोळे थोडे लाल होतात आणि थोडे दुखतात पण सर याच्यामुळं. तरी पण याचा उपयोग करताना याच्याने ही माझी गरज आहे, याच्यावर मी याचा उपयोग करतो सर.
बरं, मग आता एक पेपर तू लिहिलेस, एवढं यश घवघवीत संपादित केलं, आता कसं वाटतंय?
सर, खूप चांगलं वाटतं आहे सर.
पुढे काय ठरवलं?
पुढं सर मी आर्ट्स या फील्डमध्ये ॲडमिशन घेणार सर. आणि मी SP कॉलेजमध्ये ॲडमिशन करण्याचा प्रयत्न करणार व माझी मम्मी पण प्रयत्न करणार.
ओके, ताई काय सांगाल, आता लेकाने एवढं यश संपादित केलं?
नमस्कार, माझं नाव निशा उमेश निफाडकर आहे. मी शिवमची मम्मी आहे. त्यांनी आता 10वीमध्ये सुरुवात केली तेव्हापासून त्याचं स्ट्रगल फार झालं. 1.5 वर्ष अगोदरपासून त्यांनी अभ्यासाची सुरुवात केली. पेपर पॅटर्न वगैरे, शाळेतला अभ्यास नियमित करणं, शाळेत नियमित जाणं, पुस्तकं वाचणं, लेसन वाचून काढणं, सगळा अभ्यास व्यवस्थित केला त्यांनी. आमचा त्याला सपोर्ट होताच. मी त्याचं मॅथ वगैरे घेत होते, हिंदी लँग्वेज, सगळे लँग्वेज वगैरे मी घेत होते, मराठी, इंग्लिश करत होता तो पण अभ्यास. त्यांनी प्रतिसाद चांगला दिला आहे. आमच्यापुढे सगळ्यात जास्त टफ चॅलेंज म्हणजे बोर्डाकडून लाईटची परवानगी कशी आणावी, हा आमच्यापुढे एक चॅलेंजच होता. पण आम्ही शाळेतून लेटर घेतलं, शिवाजीनगरच्या सब डिव्हिजनमध्ये नेऊन दिलं, नंतर हेड ऑफिसमध्ये नेऊन दिलं, झाली परवानगी मिळाली. हेड ऑफिसने आम्हाला भरपूर सहकार्य केलं. हा प्रॉब्लेम त्याला तो 3 वर्षाचा होता तेव्हापासून आम्हाला जाणवला. ज्यावेळेस तो शाळेत जायला लागला, लिहिता वाचता त्याला येत नव्हतं, दिसत नव्हतं, तेव्हा आमच्या लक्षात आलं की ह्याला हा प्रॉब्लेम आहे. आम्ही देसाई हॉस्पिटलमध्ये दाखवलं, तिथे निदान झाले की डोळ्याच्या पाठीमागच्या पडद्यावर जन्मखुणा आहेत.
मग जन्मखुणा आहे, ह्याला चष्मा वगैरे नंबरचा नाही आहे, ह्याचा असंच चालणार आहे. तरी चष्मा दिला आहे त्यांनी नंबरप्रमाणे, नॉर्मल जो असतो तो चष्मा आहे त्याला लावलेला. पण कसं आहे, दिवसा त्याला उजेडामध्ये सूर्यप्रकाशामध्ये लिहिता वाचता येतं, पण रात्री दिसत नाही. हा प्रश्न मोठा होता की आता रात्रीच्या अभ्यासाचं काय, कारण पावसाळ्यामध्ये तर पूर्ण अंधार वगैरे असतो, त्यावेळेस सूर्यप्रकाश नसतो, मग काय करायचं. एके दिवशी मी ऑनलाईन शॉपिंग करत असताना या लाईटाचा शोध लागला मला. मग नंतर मी हा लाईट मागून बघितला की प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, हा लाईट लावून तो अभ्यास करू शकतो का. प्रयत्न केला, मागवला लाईट, लावला, तो मग उत्तमरित्या अभ्यास करू लागला. मग त्याच वेळेस ठरवलं की परीक्षेच्या काळात पण हा पेपर लिहिण्यासाठी हा लाईट घेऊन जाऊ शकतो. कारण अगोदर परीक्षेच्या काळामध्ये 7वी 8वीला ज्यावेळेस तो होता त्यावेळेस परीक्षेच्या काळात त्याला खिडकीपाशी बसून पेपर लिहित होता तो पूर्ण उन्हामध्ये बसून. शाळेने पण सहकार्य केलं त्या गोष्टीला. मग नंतर 10वीचा प्रश्न आला होता की इलेक्ट्रॉनिक गॅजेट बोर्डाच्या कुठल्याही परीक्षेला असं घेऊन जाऊ शकत नाही, याची परवानगी कशी आणायची. शाळेतून तर रायटर मिळालाच नाही आम्हाला, नाही मिळाला रायटर. मग आम्ही पुढे लेटर वगैरे शाळेतून घेतलं, हेडलाईटसाठी परवानगी काढली आहे, शिवाजीनगरच्या सब डिव्हिजनला नेऊन दाखवलं ते लेटर. मग तिथून नंतर मोठ्या ऑफिसमध्ये, हेड ऑफिसमध्ये तिथे लेटरला मान्यता मिळाली, लाईटला मान्यता मिळाली. त्याचा शांत स्वभाव आहे, प्रामाणिकपणा त्याच्या नसानसांमध्ये आहे, एवढा प्रामाणिक आहे तो. त्याला खोटं बोलणं, राग येतो खोटं बोललं की, तो खूपच प्रामाणिक आहे. अभ्यास करून त्याला चांगले मार्क मिळवायचे हेच त्याचं धैर्य होतं की चांगले मार्क मिळवायचे, पुढं चांगलं शिक्षण शिकायचं. आपल्याला असा प्रॉब्लेम असला तरी प्रॉब्लेमला प्रॉब्लेम न समजता पुढं कसं जायचं हेच त्याला मी पण शिकवलं आणि त्यांनी डोक्यात हे बसून ठेवलं आहे की हा बाबा पुढं आपल्याला शिकायचं आहे, आपल्याला प्रॉब्लेम आहे म्हणून आपण थांबायचं नाही आहे, पुढं शिकायचंच आहे आपल्याला. हा प्रॉब्लेम त्याचे डोळे, जन्मताच त्याच्या डोळ्याचा असा प्रॉब्लेम आहे. एक वेळेस देसाई हॉस्पिटलमध्ये मी त्यांना असं पण सांगितलं डॉक्टरांना की डॉक्टर, ह्याचा हा प्रॉब्लेम अनुवंशिक आहे किंवा ह्याला कुठेही ट्रीटमेंट नाही आहे, तर तुम्ही माझे डोळे घ्या ह्याला, जेणेकरून याचं शिक्षण पूर्ण होईल. ते डॉक्टर म्हटले की हा पूर्ण आंधळा नाही आहे, तुमचे डोळे ह्याला बसू शकत नाही, आपण असे नाही बसू शकत. त्यांनी हे उत्तर दिलं आहे की ह्याला थोडासा रात्रीचं कमी दिसतं, पण बाकी इतर तो नॉर्मल आहे, तो शिकू शकतो, तुम्ही शिकवा. मला ह्याला पायावर तो उभं करायचंच आहे याच्या, की हे कोणावरही ह्यानी अवलंबून नाही राहायला पाहिजे, कारण आईवडील हे जन्मभर काही नसतात कोणालाच.
त्याने त्याच्या पायावर उभं राहावं हेच माझं स्वप्न आहे की शिक्षण शिकून तो काहीतरी बनावं, व्यवस्थित तो त्याच्या पायावर उभा राहावा, हे स्वप्न आहे माझं आणि तो माझ्या स्वप्नाला प्रतिसाद देतो आहे. भरपूर येतात, एखाद्या वस्तू त्याला दिसत नाही असं आम्ही हाताने असं खुणून दाखवतो वगैरे. त्याची थोडी चालण्याची प्रॅक्टिस वगैरे मी अंधारातून करून घेत असते की कसं चालायचं, थोडे हात सोडून वगैरे टॅरेसवर नेऊन थोडं अंधारामध्ये दाखवत असते की शेजारी कोणी गेलं तर तुझा धक्का त्यांना लागू नये, कारण हल्ली गैरसमज कोणालाही होतात. तू रस्त्याने चालताना कसं चालायचं, कोणाला तुझी धडक नाही बसली पाहिजे. तर तू समोरच्या व्यक्तीच्या थोडंसं तुला दिसतं ना, त्याला थोडंसं डोळ्याच्या कडेंनी थोडंसं त्याला आकार असा दिसतो, समोरून कोणीतरी चाललं आहे, पूर्ण माणूस नाही, आकार असा दिसतो त्याला की हा चाललं आहे. मी त्याला म्हटलं तसं तुला दिसलं की थोडंसं पलीकडे सरकायचं अगोदरच. सर, रिझल्ट ऐकून मला आनंद तर झाला, पण पर्सेंटेज थोडे जास्त मिळायला पाहिजे होते असं वाटतं, कारण त्याला जे कॉलेज पाहिजे होतं तिथे जास्त पर्सेंटेज लागणार आहेत. पण काही हरकत नाही, एकदम छान मार्क पडले, त्याच्या मानाने त्यांनी भरपूर केलं आहे, याचा मला आनंद आहे.
खरं तर शिवमच्या आईकडून आपण सगळं जाणून घेतलं, मात्र शिवमकडून खरं तर त्यांनी 10वीची ही तयारी कशी केली, कारण त्यांनी स्वतःहून पेपर लिहिले, डोक्याला हेड टॉर्च लावून त्यांनी दिवस रात्र अभ्यास करत, रात्री नाही पण दिवस पूर्ण त्यांनी अभ्यास करून टॉर्च लावून त्यांनी जे यश संपादित केलं आहे. अभ्यास करताना कुठले कुठले चॅलेंजेस आले, कारण एवढं बारीक अक्षर असतं ते दिसत नाही, डोळ्यावरती ताण येतो, मग ते तू रायटिंग करणार परत, ह्या गोष्टी सगळ्या कशा केल्या तू?
सर, माझ्यासमोर सगळ्यात अगोदर चॅलेंज हा होता की मला डिसेंबरच्या आत माझं पोर्शन सगळं एंड करायचं आहे, सिलेबस सगळं एंड करायचं आहे. त्याच्यानंतर मग मी नीट ना प्लॅनिंग करू शकतो, हे माझं प्लॅनिंग होतं. आणि सर, माझा एक टाईमटेबल होता की शाळा सुटली, शाळा माझी 2 वाजता सुटायची, त्याच्यानंतर 2 ते 3 मी आराम करणार घरी येऊन, त्याच्यानंतर 3 ते 5 मी अभ्यास करणार आणि 5 ते 6 मी आराम करणार आणि त्याच्यानंतर 6 ते 9 मी अभ्यास करणार आणि त्याच्यानंतर मग मी झोपणार लवकर, 10च्या आत मी झोपणार. हे माझी प्लॅनिंग होती.
बरं, आता तुला अपेक्षित किती मार्क होते आणि त्याचं समाधान आहे का तुला?
सर, अपेक्षित तर मला 80+ होते सर.
बरं, आता पुढे काय करायचं ठरवलंस?
सर, पुढं मी आर्ट्स या फील्डमध्ये ॲडमिशन घेणार.
आर्ट्समध्ये.
येस.
आणि पुढे काय व्हायचं तुला?
सर, ते अजून मी ठरवलं नाही.
नाही ठरवलं.
नाही.
पण
त्याला ते विचार ना, स्ट्रगल कसं केलं, म्हणजे त्याला ते दिसत नाही वगैरे व्यवस्थित, तर कसं स्वतःमध्ये डेव्हलपमेंट केलं.
हां, डेव्हलपमेंट कसे केली काही?
सर, डेव्हलपमेंटसाठी मी दररोज वाचन करत होतो थोडासा आणि त्याच्याने मग माझी डेव्हलपमेंट झाली सर चांगली. सर, मला मित्र तर मुळीच नव्हते सर आणि मित्र मी केले पण नाही सर.
का असं का?
सर, मित्रामुळे मला असं वाटतं की डिस्ट्रॅक्शन होऊ शकतं, डिस्टर्ब होऊ शकतो मी अभ्यासापासून, याच्या नाही केले.
निगेटिव्ह कमेंट्स असतात ना मित्रांचे.
अच्छा.
हो, मित्रांचे निगेटिव्ह कमेंट्स असतात.
अभ्यास असा तसा, डोक्यात नको भरडायला हे.
याच्यामुळं मी डिप्रेशनमध्ये नको जायला, याच्यामुळं मी सगळं केलं सर, मित्र नाही केले.
मग शाळेमध्ये?
शाळेमध्ये सर नाही केले मी मित्र. सर, माझी मम्मी मला खूप सपोर्ट करते. माझ्या मम्मीने माझा मॅथ्सचा अभ्यास घेतला, मराठी, इंग्लिश, हिंदी यांचा अभ्यास घेतला सर. आणि सर, माझ्या भावाने मला सायन्सचं खूप चांगलं नॉलेज दिलं. याच्यामुळं सर मी आज 10thमध्ये चांगल्या मार्काने पास झालो. माझ्या मम्मीने मला खूप चांगलं मोटिवेशन दिलं सर, माझ्या मम्मीने व माझ्या भावाने पण. त्यांच्यामुळंच पॉझिटिव्ह वातावरण होतं घरात खूप, याच्यामुळं मला चांगले मार्क पडले सर आज. सर, मी माझ्या मम्मीला श्रेय देणार आणि व माझ्या भावाला पण.
मोटिवेशन त्याला नेहमी करते.
माझी मम्मीच मला खूप मोटिवेशन.
अपंग मुलं मुलींचे फोटो.